नमस्कार youtube फॅमिली, माझ्या आजच्या एका नवीन vlogवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, सुरुवात दिवसाची एकदम छान झालेली आहे. देवपूजा वगैरे सगळं छानपैकी पार पाडल्यानंतर दिवसभराच्या कामाला मी लागणार आहे. नेहमीपेक्षा माझं रुटीन सध्याला थोडंसं वेगळं आहे, तर जे काही होईल मी ते तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करेन. एकीकडे छान असा चहा ठेवलेला आहे संपूर्ण कुटुंबासाठी. त्यानंतर मी आता वांग्याचं भरीत करून घेणार आहे. वांग्याचं भरीत म्हटल्यानंतर प्रत्येक घरोघरी पद्धत वेगळी असते. माझ्याच स्वतःच्या घरामध्ये 3 ते 4 प्रकारचं भरीत केलं जातं. तर मी आज तुम्हाला एकदम सोपं आणि सिंपल वांग्याचं भरीत शेअर करणार आहे. एकीकडे कांदा लसूण छान परतून होईपर्यंत इथे मस्त माझा चहा शिजत होता. मला छान असा घट्ट आणि शिजलेला चहा आवडतो. तुम्हाला कसा आवडतो मला कमेंट करून सांगा. आपला कांदा छान असा गुलाबी झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी मेथी आणि लाल मिरची पावडर टाकलेली आहे. कोल्हापुरी मिरची नाही, फक्त रेग्युलर मिरची पावडर. मीठ आणि हळद टाकून त्याच्यामध्ये टमाटर टाकून घेतलेले आहेत. आता टमाटर छान असे फ्राय करून घ्यायचे. वांग्याचं भरीत हे म्हणजे वांगं माझं कमी होतं, त्यामुळं मी त्याच्यामध्ये टमाटर टाकून त्याची क्वांटिटी वाढवली आहे. अदरवाईज तुम्ही नाही टाकलं तरी चालते. आणि कांद्याची पात असेल तर कांद्याची पात, लसणाची पात असेल तर ती टाका किंवा मेथीचे पानं टाका, अप्रतिम चव येते. त्यानंतर आता मी वांगे जे शिजलेले होते त्याचे सालं काढून व्यवस्थित पद्धतीने त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. ऑलरेडी आपलं वांगं छान शिजलेलं असतं, त्यामुळे जास्त काय करायला लागत नाही, फक्त मॅश करून घ्यायचं. सगळे जे जिन्नस आहे ते एकत्र झाले पाहिजे. आता वांगं छान शिजलेलं आहे, भरीत मस्त असं खमंग घरामध्ये वास दुर्मळत होता. तर आत्ता मी छानपैकी कोथिंबीर घालून त्याच्यामध्ये त्याला एकदम हलवून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने माझं वांग्याचं भरीत तयार आहे. भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपाती, फुलका कशाबरोबर पण खा, एक नंबर चव लागते. एकीकडे मी किचनमध्ये काम करत होते तोपर्यंत ताईंनी मस्तपैकी असा हॉल स्वच्छ झाडून आणून दिला. त्यानंतर आता उरलेलं जे काही आहे ते मी म्हटलं मी स्वतः करून घेते. खरं तर मला ते बिलकुलच आवडत नव्हतं की 4 दिवस आले आणि त्यांनी काम करावं. मी होईल तितकं त्यांना काही करू दिलेलं नाही आहे. आता तुम्ही पाहू शकताय की माझे मुलं आणि भाचा सगळे छान खेळत आहेत, तोपर्यंत मी आहे ते किचन कट्टा स्वच्छ करून घेते. आता चहा गाळून घ्यायचा आहे. कुकर एकीकडे लावलेला आहे वरण भाताचा आणि एकीकडे जे काही पसारा झाला आहे तो पण साईड बाय साईड क्लीन करून घ्यायचा प्रयत्न करते, जेणेकरून मला पुढचं जे काही करायचं आहे चपात्या वगैरे ते करण्यासाठी किचन माझा क्लीन राहील. एकतर आहे किचन छोटा, त्याचबरोबर Quantity वाढली स्वयंपाकाची तर थोडंसं होतंच ना, म्हणजे टाईम कन्झ्युम जे असतो आपला, जसं की मला स्वयंपाकाला वेळ लागत नाही 3 ते 4 लोकांचा, पण आता सगळी लोकं वाढले त्यामुळे काय होते आपला वेळ तिथे जास्त स्पेंड होतो आणि घाणसुद्धा जास्त होते, म्हणून ते आवरण्यात थोडा वेळ जास्त जात होता. तर असो, आता एकदम मस्तपैकी सगळे एकत्र आम्ही चहा घेणार आहोत. तर चहा सगळा एकत्र घेण्यामध्ये जी काही मज्जा असते ना ते तुम्हाला स्वतःला माहिती असेल की एकट्यामध्ये आणि एकत्र घेण्यामध्ये एक वेगळ्याच लेवलची मजा असते.
आणि असं तर कधीच झालेलं नाही आहे की मी जेवायला किंवा काही करायला बसले असेल आणि मला 4 वेळा उठावं लागलं नसेल, हे माझं नेहमीच असतंय. चला तर मग आता चहा वगैरे झालेला आहे. पुढची जी काही कामं आहे, मला शेवग्याची आमटी करायची होती आणि बाकीचं जे काही आहे चपाती पीठ मळणं हे तर आलंच. तर वरण माझ्या मुलासाठी मला करावंच लागतं, पण आता इथे सर्वांना वरण भात तर नेहमी नेहमी देऊ शकत नाही, म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या मी रोज आमटी करत होते. तर आज मी करणार आहे शेवग्याची आमटी.
तसं तर शेवगा नेहमी खावावं माणसाने, कारण त्यामध्ये असते भरपूर प्रमाणात कॅल्शियम. आता आईंच्या हातांचा पण प्रॉब्लेम आहे, त्यामुळे त्यांना तर कॅल्शियमची फारच गरज आहे आणि त्याचबरोबर मला पण बोन्सचे इश्यू आहे. बरं, आता मी तुम्हाला ना एक हेअर मसाज सांगते आहे की आपण ज्यावेळेस हेअर ऑइलिंग करतो किंवा हेअर वॉश करतो किंवा हेअर्सच्या रिलेटेड आपण काहीही करो, तर अशा पद्धतीने खाली डोकं करायचं. आणि फक्त हे आजच नाही तर रोज रात्रीला झोपण्याच्या पूर्वी किंवा सकाळी जेव्हा केव्हा आपल्याला वेळ मिळेल दिवसातनं, असं खाली मुंडकं करायचं आणि आपली ना डोक्याची हलक्या हाताने बोटाने बरं का, फक्त टिप्स जे असतात आपल्या नखं नाही वापरायचे, फक्त बोटाचे टिप्स वापरायचे आणि त्यांनी मसाज करायची एकदम छान पद्धतीने. 5 ते 10 मिनटं आपण द्यायचे आणि लगेचच असं डोकं वर करायचं नाही, नाहीतर जे काय ब्लड सर्क्युलेशन आपलं खाली गेलेलं असतं स्काल्पला, ते अचानक आपण डोकं वर केल्यामुळे काय होते की आपल्याला डोकं दुखी होऊ शकते. मग एकदम हळूहळू हळू डोकं वर करायचं, एक 5 ते 6 मिनटं खाली मान करून मसाज करायची. त्यानंतर पुन्हा डोकं वर करून पुन्हा ते जे ब्लड आलेलं असते डोक्यामध्ये ते एकदम छान पद्धतीने असं सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करत राहायची. असं केल्याने आपली हेअर ग्रोथ खूप छान होते.
खाली बस, खाली बस. Sit down, sit down, sit down, sit down. ते बघ, तिकडं हाय कर, हाय कर, तिकडं हाय कर, बघ तिकडं हाय कर, ते बघ हाय कर, हाय कर, हाय कर.
हाय कर, हाय कर, हाय कर शिवचरण. शिवा भाऊ छान आंघोळ करतोय.
होय होय.
भाजी भात आमटी वगैरे सगळं झालेलं आहे. आता घरात फक्त चपात्या करायच्या आणि चपात्या करण्यासाठी खूप वेळ जातो, त्यामुळं मी काय केलं, त्या शिवचरणचं आवरून त्याला बाहेर पाठवून दिलं. तोपर्यंत तो खेळत होता आणि तो खेळेपर्यंत मी वरचं मस्तपैकी माझ्या चपात्या लाटून घेणार आहे, कारण वेळ कन्झ्युम भरपूर होतो एवढं करण्यामध्ये. त्यामुळे म्हटलं चला एक थोडंसं नाही का कंटिन्युटी असली ना कामामध्ये, बगे बगेपर्यंत सगळं होईपर्यंत बघा सकाळचे 10 वाजले होते. पोरगा माझं खालीच खेळत होता, तोपर्यंत म्हटलं नाश्त्याची पण वेळ झाली, तर म्हटलं चला आता पास्ता करून घेऊया. नेहमी नेहमी तेच तेच नको म्हणून पास्ताच केलेला इंडियन स्टाईलमध्ये, आपला देसी इंडियन पास्ता. तर आज मी तुम्हाला ते शेअर करते. तर काही नाही, तेल तापत ठेवलेलं, तेलामध्ये जिरा मोहरीची फोडणी दिली, कांदा लसूण घातला, लाल मिरची पावडर घातली जी आपल्या दुकानात मिळते ती, हळद टाकलं, मीठ टाकलं, टमाटर टाकलेलं आहे. छान आता हे मस्त मऊ होईपर्यंत शिजू द्यायचं. मऊ झालेलं आहे आता तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मी इथे नॉरचं पास्ता सॉस टाकलेला आहे, पास्ता पिझ्झा सॉस असतो तो टाकला, केचप टाकलं, कोथिंबीर टाकलं, छान असं त्याला ग्रेव्ही होईपर्यंत शिजून घेतलं. आता त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून पुन्हा शिजून घेतलं. इथे मी पास्ता माझा पहिलाच बॉईल करून घेतला होता मस्तपैकी. एक 5 ते 7 मिनटं आपल्याला पास्ता मोठ्या फ्लेमवरती असा हलवून घ्यायचा आहे आणि पूर्ण मसाले त्याला छान असे कोटिंग झाले पाहिजे. त्यानंतर काळे मिरे पावडर टाकायची. काळे मिरे पावडर बिलकुल स्किप करायची नाही, कुठला सँडविच असेल किंवा पास्ता इटालियन जे काय असेल ते. त्यानंतर छान आपल्याला ज्यावेळेस कळेल की पास्ता आता रेडी आहे त्या मोमेंटला आपण चीज घालायचं. चीज ऑप्शनल आहे, माझ्याकडे चीज अवेलेबल होतं म्हणून मी टाकलं, पण चीज टाकल्यामुळे एक खूप जबरदस्त पद्धतीने जी काही चव येते ना पास्ताला, एक नंबर येते. बाहेरचा पास्ता तुम्ही खायला नक्कीच विसरसाल जर तुम्ही अशा पद्धतीने घरात केला तर. एक नंबर पास्ता तयार झालेला आहे. आत्ता शिवचरण आजी आजोबा तर खालीच आहे, तोपर्यंत आदित्य आणि आत्यांना म्हणजे आदित्य आणि नंदुबाईला देऊन टाकते.
अभ्यासाची सुट्टी आद्दूची. <laughs> आवडलं का रे?
Pasta break.
छान लागला? तिखट नाही ना?
नंदुबाई आणि भाच्याला पास्ता वाढल्यानंतर आता पुन्हा माझी किचनची ड्युटी सुरू आहे. अजूनसुद्धा शोभा खालीच आहे. एकीकडे मी शेवग्याची आमटी तयार करून घेतलेली, मला फार कंटाळा आलेला म्हणून मी शूट नाही केला, फार म्हणजे असं नको नको झालेलं. त्यानंतर पास्ता पण तयारच आहे. एकीकडे माझं वांग्याचं भरीत तुम्ही पाहू शकताय. मला तर भूक लागली बघूनच, पण म्हटलं नको जाऊ दे सोडा, आता डायरेक्ट जेवणच करून घेऊया. शिवबासाठी मी छान त्याच्या आवडीचं वरण केलेलं होतं, कारण तो वरण भात म्हटलं की मस्त जेवतो. भात आणि चपात्या सगळंच माझं स्वयंपाक आता तयार झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने माझा आजचा बेत होता दुपारचा. आणि हे सगळं करेपर्यंत मला 11:30 11:45 वाजले होते. सकाळी 7ला म्हणजे वैष्णवीचा टिफिन पकडून हे सगळं करेपर्यंत मी किचनमध्येच होते. तसं तर माझ्या व्ह्युअर्स आणि माझ्या घरच्यांना सर्वांनाच माहिती आहे की मला स्वयंपाकामध्ये फार रुची आहे, पण आता कुठेतरी असं पण जाणवत आहे की थोडासा वेळ काढून आपण वेगळं आणि काही करू शकतोय का याकडे पण फोकस करायला पाहिजे, कारण की एकाच गोष्टीमध्ये आपण नाही पूर्णपणे दिवस स्पेंड करू शकत. तर त्या गोष्टी शिकण्याचा मी प्रयत्न नक्कीच करेल पुढे फ्युचरमध्ये. तर आजचा vlog कसा वाटला नक्की सांगा.